भुसावळ तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये साकेगाव गावामध्ये एक महिला रजिता बिल आणि ते जो पण होतं त्याच्यासोबत एक त्याचा आठ महिन्याचं बाल पण होतं अशा अंदाजे तेवीस एप्रिल रोजी रात्री अंदाजे दोन वाजता कोणीतरी अज्ञात इस्मानी येऊन त्यांचं आठ महिन्याचं बाल घेऊन गेले म्हणून तक्रार प्राप्त झाला त्यानुष त्याच्या अनुषंगाने किडनॅपिंगचे गुन्हा दाखल केला आणि आम्ही काही टीम बनवलेल्या होत्या टीम बनवलेल्या काल त्याचे डिटेक्शन झालेलं आहे आणि त्या आठ महिन्याचा बालांना पण आम्ही ताब्यात घेतला आणि त्याच्या आईवडिलांचा हातात दिलेला आहे या पूर्ण प्रकरणामध्ये मुंबईचा एक महिलांना अडॉप्टेशन करण्यासाठी एक छोटा बाल पाहिजे होता आणि इथलं भुसावलला राहणारं एक रीना कदम म्हणून एक महिला आहे ही महिला एक अनाथ आश्रम चालवते तिला तिला म मा, मागितलं होतं असं जरी कोणी बाल असेल आम्हाला अडॉप्टेशन करायचं म्हणून मग विचारलं होतं मग ही रीना कदम या एरियामध्ये परिसरात असलेलं काय गुन्हेगारी प्रवृत्ती असलेलं मुलांना लोकांना अशी गोष्टी सांगितलं अशीच गोष्टी सांगितल्यावर जे गुन्हेगारी प्रवृत्ती असलेलं दोन तीन लोकांनी मिळून या बालांना उचलून घेऊन गेलं आणि रीना कदमचा हातात दिला रीना कदमनी मुंबईपर्यंत घेऊन गेला आणि त्या कपूलला या छोट्या बालांना दिलं होत्या आणि देऊन म्हणजे त्याचा पूर्ण प व्यवहार आर्थिक व्यवहार देखील झालेला आहे तीन लाख ऐंशी हजार रुपयाचा त्याच्यानंतर पोलिसांनी तर पूर्ण तपास चालू असताना जे या विषयावर इन्व्हॉल्व्ह असलेल्या लोकांना विचारपूस वगैरे झाला त्यांना अंदाज आला की पोलिस आता आपल्यापर्यंत पोहोचतायत म्हणून पण म्हणून परत मुंबईवरून इथं बालांना आणलं होतं आणि परत अनाथ आश्रमला ठेवलं त्या दरम्यान आपल्या पोलिसांनी त्या अनाथ आश्रमावर छापा टाकला आणि बालांना आम्ही ताब्यात घेतलं आणि ह्यामध्ये इन्वॉल्व्ह असलेलं आरोपी आहेत दीपक परदेशी याच्याविरोधात आधीचं घरफोडीतलं गुन्हा आहे गुन्हा आहे अमित परिक परिहार यांच्या विरोधात मर्डर आणि आमशायकचा गुन्हा आहे आणि जय ठाकूर ह्याच्या विरोधात देखील मर्डर मर्डर रॉबरी आणि अटेम्प्ट मर्डर अशी अशी गुन्हा आहे आणि आणखी एक आरोपी आहे कुणाल वाघ आणि आपला पो मुंबई नंदुरबार पोलीसमध्ये कॉन्स्टेबल म्हणून नियुक्त असलेलं बालू इंग्लेचा देखील याच्यामध्ये रोल आहे गर, जीवन स्पर्श फाउंडेशन म्हणून अनाथाश्रमचं नाव आहे हे भुसावळमध्ये आहे आचारसंहिता आपला सोळा मार्च रोजी लागू झाल्यापासून आपलं अलग अलग प्रतिबंधक कारवाई घेतलेला आहे आणि एकशे सातच्या सा अनुषंगाने चार हजार शेचाळीस कारवाई करण्यात आलेले आहे एकशे आठ सी आर पी सी अंतर्गत पाच कारवाई एकशे नऊ सी आर पी सी अंतर्गत एकशे तीस कारवाई आहे एकशे दहा सी आर पी सी अंतर्गत पाचशे चाळीस कारवाई आहे आणि सेक्शन त्र्याण्णव मुंबई प्रोविशन ॲक्ट अंतर्गत तीनशे चोवीस कारवाया आणि जे तडीपारीचा कारवाई आहे जे म महाराष्ट्र पोलीस ॲक्ट अनुसार अंतर्गत करतायत पचपन छप्पन्न आणि सत्तावन्न त्याच्यामध्ये सर्व मिळून एक्कावन्न लोकांना तडीपारी करण्यात आलेला आहे एम पी डी अंतर्गत पंधरा लोकांना कन्विक्शन देण्यात आलेलं आहे आणि मोकाचा एका गुणामध्ये मोका कलम अंतर्गत कारवाई केलेला आहे आणि वन फॉर्टी नाईन सी आर पी सीचा नोटीस बत्तीसशे पन्नास लोकांचं पण एक वन फॉर्टी नाईनचं नोटीस दिलेलं सर्व मिळून आठ हजार तीनशे ते तीस लोकांच्या विरुद्धात प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेण्यात आलेलं आहे आणि या दरम्यान नॉन अवेलेबल वॉरंटचं ओवरऑल सत्तावीसशे चौ चो, चौसष्ट लोकांचं नॉन अवेलेबल वॉरंट बजावणी देखील केलेलं आहे आणि काही रिकव्हरी आणि सिजर्स पण केलेलं आहे त्याच्यामध्ये आर्म्स ॲक्टच्या अंतर्गत तीन पंचवीस म्हणजे जे देशी कट्टे असो किंवा पिस्टल असो असे पाच कारवाई केलेलं आहे त्याच्यामध्ये पाच आर्म्स आणि कार्डतूज दा जप्त करण्यात आला आणि प चार पंचवीस म्हणजे चाकू तलवार अशा गोष्टी बारा जप्त करण्यात आलेल्या आहे दारूबंदीमध्ये सातशे अडतीस क केसेस केल्या आणि त्याच्यामध्ये सर्व मिळून अंदाजे एक करोड सात लाख रुपयाचा सा दारूचं मुद्देमाल जप्त करण्यात आला गांजामध्ये चार केसेस केलेलं आहे आणि त्याची किंमत अंदाज अंदाजे दहा लाख सत्यात्तर हजार आहे गुटखामध्ये चौदा केसेस केलेलं आहे त्याच्या सर्व मिलून अंदाजे किंमत आहे एक लाख एकोणऐंशी हजार रुपयाचा एकोणऐंशी सॉरी गुटखामध्ये चौदा केसेस आहे एक करोड एकोणऐंशी लाख रुपयाचं किंमत आहे आणि मौल्यवीन वस्तू म्हणजे काही ठिकाणी चेकिंगमध्ये गोल्ड सापडण्यात आलेले होत्या त्याचं अंदाजे किंमत वीस लाख रुपये आहे आणि एम डीचं दोन केसेस केलेलं आहे त्याचं ब्याऐंशी लाखाचं किंमत आहे सर्व मिलून चार एक करोड रुपयाचं मुद्दमान जप्त करण्यात आलेलं आहे निवडणुकीसाठी आपल्याकडं आत्ता एक बी एस एफचं कंपनी आलेलं आहे आणि त्याच्यासोबत एक सी एस एफचं कंपनी आलेला आहे आणि कर्नाटका स्टेट आर्मोड पोलीसचा एक कंपनी आणि केरला स्टेट आर्मोड पोलीसचा दोन कंपनी आत्तापर्यंत आलेला आहे यांचा हे जे कंपनी आहे इलेक्शन वोटिंग डे म्हणजे तेरा मार्चपर्यंत रूट मार्च सर्व ठिकाणी रूट मार्च करण्याची आणि नाकाबंदी एरिया का काम आम्ही करणार आहे सॉरी तेरा मे पर्यंत सॉरी आपलं आपल्याकडं एक बी एस एफ कंपनी एक सी एस एफ कंपनी आणि एक कर्नाटका स्टेट आर्मड पोलिस कंपनी आणि दोन केरळ स्टेट आर्मोल कंपनी आलेला आहे आणि त्याच्याकडनं आम्ही रूट मार्च एरिया डॉमिनेशन आणि नाकाबंदीचा कारवाई करून ना घेणार आहे आणि कुठे ई व्ही एमचे मुवमेंट असेल त्याचे एसपॉटिंगचं काम देखील करणार आहे आणि तेरा मेपर्यंत ही सर्व काम चालू राहणार आहे आणि वोटिंगच्या दिवशी जिथं क्रिटिकल आहे सेन्सिटिव आहे ते त्या ठिकाणी त्यांचा नियुक्ती करण्यात येईल आपलं जिल्ह्याचं अंदाजे तीन हजार लोकांचं तीन हजार कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त राहील आणि त्याच्यासोबत ते जवळपास तेवीसशे लोक बाहेरून बंदोबस्त आपल्याला मिळण्याची शक्यता आहे आणि आणि ॲडिशनली आपल्याला जवळपास एक तीन एक हजार लोकांचं होमगार्डचा बंदोबस्त देखील येणार आहे